जर तुमचा जन्म 23 जुलै ते 22 ऑगस्ट या दरम्यान झाला असेल तर सूर्य राशी अनुसार तुमची राशी सिंह आहे आणि चंद्र राशी अनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे म, मी, मु, मी, मो, टा, ती, तो, ते असतील तर तुमची राशी सिंह आहे. 2025 मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्य याबद्दल तपशीलवार अंदाज जाणून घेऊया. वर्षाच्या सुरुवातीपासून मध्यापर्यंत गुरु 10व्या भावात, शनी 7व्या भावात आणि राहू 8व्या भावात असल्याने नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणात वेळ चांगला जाईल. यानंतरही तिन्ही राशींच्या बदलामुळे काळ अनुकूल राहील. पण लव्ह लाईफ, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात संमिश्रण परिणाम दिसून येतील. तसंच भाग्यवान दिवस रविवार असेल, भाग्याचा रंग सोनेरी आणि यासोबतच ओम हन हनुमते नमः किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. सर्वात आधी बोलूया 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय याबद्दल. तर वर्षाच्या सुरुवातीपासून 14 मे पर्यंत गुरु तुमच्या 10व्या भावात म्हणजेच की कर्म घरामध्ये असेल आणि नोकरी आणि व्यवसायात लाभ देईल. यानंतर 11व्या घरात गुरुचे संक्रमण शुभ राहील. मार्च मध्ये जेव्हा शनी 7व्या भावातून 8व्या भावात प्रवेश करेल तेव्हा त्याची तिसरी नजर कर्म घरावर असेल आणि अशात कर्मचाऱ्यांना पदोन्नती, पगारवाढीची शक्यता प्रबळ असून व्यावसायिकांसाठी मोठा नफा होईल. 8व्या घरात राहू जे आहे ते बिझनेसमॅनसाठी साथ देणारे. एकंदरीत 2025 हे वर्ष तुमच्या नोकरी आणि व्यवसायासाठी शुभ आहे. फक्त आपल्याला रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, धीर धरायचा आहे आणि भगवान विष्णूच्या आश्रयाला जायचं आहे. तसंच आता बघूया की 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांचे शिक्षण कसे असेल. तर वर्षाच्या सुरुवातीला गुरु दशम भावात स्थित असेल आणि चतुर्थ भावात दिसेल, जे महाविद्यालयीन किंवा उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शुभ परिणाम देईल. तसेच गुरुची 9वी राशी 6व्या भावात असेल, जी प्रतिस्पर्धी उमेदवारांसाठी चांगली आहे. त्यानंतर 14 मे रोजी जेव्हा बृहस्पती मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा तो 11व्या भावात प्रवेश करेल आणि तेथून ते दुसरे, तिसरे, पाचवे, सातवे आणि 9वे घर पाहतील. या काळात तुम्ही शाळा असो की कॉलेज असो, अभ्यास करा, तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. शनी आणि राहूचा प्रभाव टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागणार आहे आणि हनुमान चालिसाचं पठण, मारुती स्तोत्राचं पठण करावे लागणार आहे. आता बघूया की सिंह राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे राहिले. तर 2025 मध्ये शनी आणि गुरुचे संक्रमण तुमचे जीवन पूर्वीपेक्षा चांगले करेल. अविवाहित लोकांसाठी विवाह होण्याची दाट शक्यता आहे. तसंच जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराशी प्रेम वाढेल. जर तुम्हाला मूल हवं असेल तर मूल होणे शक्य आहे. दुसऱ्या घरावर केतूच्या प्रभावामुळे कुटुंबात काही समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी मंदिरात शुभ ध्वज अर्पण करावा. बुधवारी गणपतीची विधिवत पूजा करावी. मंगळवारी मंदिरात गुळ आणि मसूर दान करावे. हे आपल्याला फायदेशीर ठरेल. आता बघूया की 2025 मध्ये सिंह राशींच्या लोकांचे प्रेम जीवन. तर 2025 मध्ये गुरुच्या हालचालीमुळे तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनात पूर्वीपेक्षा चांगलं वाटेल. परंतु मार्च पासून शनीची दशम राशी 5व्या भावात असेल, ज्यामुळे काही समस्या निर्माण होऊ शकतात. यासाठी सूर्य उपाय करावे. एकूणच वर्ष मुलींसाठी चांगले ठरणार आहे, तरी मुलांनाही त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करावे लागणार, अन्यथा वर्षाच्या अखेरी निकाल अनुकूल नसतील. आता बघूया सिंह राशीच्या लोकांचे आर्थिक पैलू.
तर वर्षाच्या सुरुवातीपासून तर मे पर्यंत आर्थिक स्थिती सरासरी राहील, परंतु गुरु लाभ स्थानात गेल्याने आर्थिक स्थिती मजबूत होईल. मात्र शनी आणि राहूमुळे उधळपट्टी वाढू शकते. जर तुम्हाला तुमची आर्थिक बाजू मजबूत करायची असेल तर गुरु आणि शनीचे उपाय करावे. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले आहे. जमीन खरेदीची शक्यता आहे. सोन्यात गुंतवणूक करता येईल. शेअर बाजारातूनही तुम्ही नफा कमवू शकता. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे किंवा तुम्हाला काही प्रकारची संपत्ती मिळवण्याची शक्यता आहे. तसंच आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतल्यास आपली आर्थिक बाजू खूप मजबूत होऊ शकते. आता बघूया की 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांचे आरोग्य. तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष चांगले नाही. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च अखेरपर्यंत पहिल्या भावात शनीच्या राशीमुळे सांधेदुखी, डोकेदुखी, पोटाशी संबंधित आजार, डोळ्यांची कमजोरी, श्वास घेण्यास त्रास हे होऊ शकतं. जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे वेळीच लक्ष दिले नाही तर ऑक्टोबरमध्ये जेव्हा गुरु कर्क राशीच्या 12व्या भावात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या शारीरिक समस्या आणखीनच वाढतील. संतुलित आहारासोबतच योगाचा अवलंबन केल्यास उत्तम. तसंच किमान वर्षाच्या मध्यपर्यंत आहाराबाबत काळजी घ्या. आता 2025 हे वर्ष सिंह राशीसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय आम्ही आपल्याला सांगत आहोत. रोज कपाळावर हळद, चंदन किंवा कुंकू याचे तिलक लावा. रविवारी उपवास ठेवा किंवा दररोज सूर्यदेवाला अर्घ्य द्या. मंगळवारी हनुमानजींची पूजा करा. शुक्रवारी लक्ष्मीजीची पूजा करा, त्यांना खीर अर्पण करा. तसंच तुमचा या वर्षाचा लकी नंबर 1 आणि 5 आहे. लकी स्टोन आहे रुबी. लकी कलर आहे गोल्डन, ऑरेंज आणि क्रीम. तसंच लकी वार आहे रविवार आणि मंगळवार आणि लकी मंत्र आहे ओम विष्णवे नमः आणि ओम सूर्याय नमः.